नमस्कार फ्रेंड्स, सर्दी, खोकला आणि कफ याचा त्रास पाऊस आणि थंडीच्या दिवसात हमखास जाणवतो. सर्दीमुळे तुम्हाला तापासारखं वाटतं आणि कधीकधी अंगदुखीही जाणवते. सामान्य सर्दीमुळे जेव्हा तुम्हाला खोकला किंवा ताप होतो तेव्हा घरी राहून आराम करण्यासारखा आनंद नाही. अशा परिस्थितीत डोकेदुखी, अंगदुखी, ताप, नाक गळणं इत्यादी त्रासदायक गोष्टी घडू शकतात. तुम्ही यावर औषधही घेऊ शकता, पण या त्रासावर तुम्ही घरच्या घरी काही उपचार करून या त्रासापासून सुटका मिळू शकता. असेच काही घरगुती उपाय आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. तर चला करूया सुरुवात. आता आपण पाहूयात की सर्दी खोकला होण्याची मुख्य कारणे काय असू शकतात. मुख्यतः allergy, viral infection, bacterial infections आणि ॲसिडिटी ही सर्दी खोकला होण्याची प्रमुख कारणं आहेत. फ्रेंड्स, आता पाहूया की सर्दी खोकला घरगुती उपायांनी आपण कसा बरा करू शकतो. सर्दी आणि खोकल्याचा जास्त त्रास टाळण्यासाठी तुम्ही काही प्रभावी आणि गुणकारी उपाय घरच्या घरी करू शकता. यासाठी तुम्हाला अँटीबायोटिक गोळ्यांचा वापर करण्याची काहीही गरज नाही. चला जाणून घेऊया सर्दी खोकल्यावरील काही घरगुती उपाय. एक म्हणजे प्रभावी मध. कच्च्या मधात अँटीमायक्रोबियल्स आणि अँटीऑक्सिडंट गुण चांगल्या प्रमाणात असतात. मध तुमची प्रतिकारशक्ती वाढवतं आणि खोकल्याचाही प्रभावही कमी करतं. पण लक्षात ठेवा की एक वर्षाहून कमी वयाच्या मुलांना कधीही मध देऊ नये. नियमितपणे मधाचं सेवन केल्यास सर्दी, खोकला आणि कफचा त्रास सहसा जाणवत नाही. दुसरा म्हणजे घरगुती चिकन सूप. चिकन सूप हा सर्दी खोकल्यांसाठी अगदी उत्तम घरगुती उपाय आहे. त्यातही जर तुम्ही भाज्यांसोबत चिकन सूपचं सेवन केल्यास तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते. तसंच हे शरीरातील न्यूट्रोफिल या घटकाची गती कमी करतं, ज्यामुळे सर्दी खोकला प्रभावी ठिकाणी याचा परिणाम लगेच जाणवतो. त्यामुळे तुम्हाला लगेच आराम मिळतो. आल्याचा चहा. आलं हे आयुर्वेदातील सर्वात प्रभावी औषधी वनस्पतींपैकी एक आहे. यामध्ये अँटीव्हायरल गुण चांगल्या मात्रामध्ये असतात. याचं सेवन केल्यास तुम्हाला सर्दी खोकल्याचा त्रास नक्कीच कमी होईल. आलं तुम्ही कच्चं खाल्लं किंवा आल्याचा चहा करून घेतला तर खूपच फायदा जाणवेल. आल्याची पेस्ट बनवून त्याचा रस काढून घ्या. रसात लिंबू आणि मध घालून चहा तयार करा. तुमचा सर्दी खोकला लगेच कमी होईल. चौथा म्हणजे लसणाचा वापर. लसूण हा अँटीमायक्रोबियल युक्त आहे. तुम्ही लसणाचा उपयोग केल्यास सर्दीची लक्षणं कमी होतात. लसूण नियमितपणे सेवन केल्यास सर्दी खोकल्याच्या सुरुवातीच्या लक्षणातच बरं वाटेल. लसूण उष्ण प्रकृती असल्याने शरीराला उष्णता आणि पोषक तत्व मिळतात. त्यामुळे तुम्हाला सर्दी खोकला झाल्यास नक्की लसूण वापरा. लहान मुलांना लसूण उष्ण पडू नये म्हणून त्यांच्या गळ्यात लसणाची माळ बांधली जाते. प्रत्येक प्रकारच्या सर्दी खोकल्यावर व्हिटॅमिन सी गुणकारी असतं. तुमच्या शरीराच्या विकासासाठी व्हिटॅमिन सी फार महत्त्वपूर्ण आहे. आरोग्यासाठी व्हिटॅमिन सी खूपच फायदेशीर आहे. संत्रा, लिंबू, द्राक्ष, आवळा आणि पालेभाज्या यांचे सेवन केल्यास तुमची व्हिटॅमिन सीची गरज पूर्ण होते. गरम चहामध्ये लिंबाचा रस आणि मध घातल्यास तुम्हाला सर्दी दरम्यान होणारा कफचा त्रास लगेच कमी होतो. व्हिटॅमिन सीचं नियमित सेवन केल्यास तुमचं सर्दीच्या संसर्गापासून संरक्षण होईल.
मीठ आणि कोमट पाण्याच्या गुळण्या. आपल्या प्रत्येकालाच माहीत आहे की घसा खवखवू लागला किंवा सर्दी खोकल्याचा त्रास सुरू होताच पहिला सल्ला मिळतो तो मीठ आणि कोमट पाण्याच्या गुळण्या करण्याचा. कोमट पाण्यासोबत मीठ घातल्याने कफचं प्रमाण लगेच कमी होतं, कारण हे अँटीबॅक्टेरियल प्रमाणे काम करतं. हळद आणि दूध. स्वयंपाकघरात सर्दी खोकल्यावर अगदी सहज उपलब्ध असलेला उपचार म्हणजे हळद. हळदीमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप चांगलं असतं, त्यामुळे हे खूपच गुणकारी आहे. हळद आणि गरम दूध हे सर्दी खोकल्यावरील सर्वात सोपा असा घरगुती उपाय आहे. रात्री झोपण्याआधी एक ग्लास कोमट दुधात एक छोटा चमचा हळद घालून सेवन करा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. मसाला चहा. मसाला चहा अगदी दैनंदिन जीवनातही काही लोक आवर्जून पितात, पण तुम्हाला माहीत आहे का, हाच मसाला चहा सर्दीवर गुणकारी आहे. मसाला चहामध्ये तुळस, आलं आणि काळी मिरी घालून प्यायल्यास फारच फायदेशीर आहे. या तिन्ही घटकांमध्ये भरपूर औषधीय गुण आहेत. अळशीच्या बिया. सर्दी आणि खोकल्यावर अळशीच्या बिया हा फारच प्रभावी उपाय आहे. यासाठी अळशीच्या बिया थोड्या पाण्यात उकळवून घ्या. हे पाणी आटेपर्यंत उकळून घ्या. मग थंड करून हे पाणी लिंबाचा रस आणि मध घालून प्या. यामुळे तुमच्या सर्दी खोकल्यावर लगेच परिणाम दिसून येईल. गाजराचा रस. गाजराचा रस हा फक्त डोळ्यांसाठीच नाही तर सर्दी खोकल्यावरही गुणकारी आहे. तुम्ही यासाठी कच्चं गाजरही खाऊ शकता किंवा गाजराचा रसही पिऊ शकता. चांगली आणि शांत झोप. कधी कधी अनेक उपचार करण्याऐवजी आपल्या शरीराला गरज असते ती शांत झोपेची. चांगल्या आणि शांत झोपेनेही आपल्याला बरं वाटतं. एखाद्या औषधाचा परिणाम चांगली झोप घेतल्याने त्वरित दिसून येतो. त्यामुळे सर्दी खोकला झाल्यावर चांगली झोप नक्की घ्या. वाफ घेतल्यानेही सर्दी खोकल्यावर चांगला परिणाम दिसून येतो. सर्दी झाल्यावर लगेच होणारा परिणाम म्हणजे नाक चोंदणं. नाक चोंदल्यासारखं किंवा बंद झालं असं आपण म्हणतो. जर तुम्ही गरम पाण्याची वाफ घेतल्यास हळूहळू नाक मोकळं होतं आणि श्वास घ्यायलाही त्रास होत नाही. आणि फ्रेंड्स, तुम्हाला कॉमन क्वेश्चन पडतात तर त्यांचे आन्सर्स मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड केले आहेत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.